जरांगे पाटलाचाही इफेक्ट या मतदारसंघामध्ये राहिला. या मतदारसंघामध्ये जर रोष जर असेल तर तो भाजपच्या उमेदवारावरती. पुंडलिकराव दानवे हे प्रचंड मताने विजयी होणार आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही.
ते ते- ते दानवेच्या मा
ते कटाळे त्याला.
आणि सोयाबीनला भाव नाही, तेलाचा एकशे चाळीस रुपये भाव झाला. या सरकारच्या विरोधात जनतेने कौल दिलेला आहे.
वाटतं बघ कमळ.
महाराष्ट्रातला शेतकरी दुःखी आहे.
नमस्कार मंडळी, आज जालना जिल्ह्यामध्ये आलो. जालना जिल्ह्यामध्ये केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष पाटील दानवे कमळ या चिन्हावर आहे आणि वर्षेस त्यांच्या विरुद्ध चंद्रकांत दादा पा- दानवे पाटील जे की तुतारी या चिन्हावर आहे. कारण येत्या काही तासात हा कौल आपल्या समाजात दिसणार आहे. आता त्यापूर्वी जे नागरिक आहे, नागरिकांच्या मनात दडदड आहे, काय नेमकं त्यांचं, त्यांना काय वाटतं, तुतारी येणार का कमळ येणार?
कमळ.
तुतारी कशामुळे बरं?
काय माहित.
कोणतं गाव तुमचं?
आमचं हेच मावरस.
मावरा.
हो.
तुतारी येणार. ताईला विचारू, ताई काय येणार, तुतारी कमळ?
कमळ.
कमळ.
हा.
तुम्हाला काय वाटतं, तुतारी कमळ?
कमळ.
कमळ. काका तुम्हाला का तुतारी कमळ?
तुतारी.
तुतारी. तुम्हाला काय वाटतं, तुतारी कमळ?
कमळ कमळ.
कमळ. काय येईल, तुतारी का कमळ?
तुतारी.
तुतारी कस काय बरं?
शंभर टक्के तुतारी येणार.
येणार?
हो.
का बरं? आता दानवेचा मुलगा उभा आहे, तो बोलले दानवे साहेब पडले लोकसभेत, आता त्यांचा मुलगा आहे.
हो. ते कटाळे त्याला.
कटाळे?
हा, कटाळे.
कस काय बरं?
हो. भावनी देते ते मालाला.
तुम्हाला काय वाटतं, तुतारी का कमळ? तुतारी ना का कमळ?
नाही, कमळ नाही मारलं तू तू तरी म्हणजे शेवटलं तुला म्हणजे आता-
कशामुळं कशामुळं?
अहो, हे पोरगं पाडणं पडतं माझं भावने रबी द्यायला.
असं आहे का?
चिन्ह या हिशोबाने.
कोणाच्या?
ते ते- ते दानवेच्या माझं.
म्हणजे काय झालं, त्यानं काय केलं असं?
काय नाही केलं. मा मा
मालाला भावून दिला.
नाही दिलं?
कमळ कमळ. कमळचे काम बी चांगले ना.
असं आहे का?
कमळ.
कमळ. इकडे भाऊ, तुम्हाला वाटतं तुतारी का कमळ?
कमळ.
कमळ कशामुळे बरं?
विकास करेल ना आमदार साहेबांना.
असं आहे का? दादा तुम्हाला वाटतं तुतारी कमळ?
कमळ.
कमळ कशामुळे?
कमळ. खूप विकास झालेला आहे.
हा.
गावाचे रस्ते पण चांगले झालेले आहे. ज्या प्रभातला जायला रोड नव्हता, रोड बनलेला आहे.
पण आता मतदान तर झालं, पण आता मतदान तुम्हाला काय वाटतं तसं?
झालं. एक नंबर.
काय?
शंभर टक्के.
शंभर टक्के.
हो.
दुकानदार साहेब, तुम्हाला काय वाटतं, तुतारी का कमळ?
दोन्ही नाही आले पाहिजे.
नाही आलं. तिसरा कोण?
कोणी आलं चालतं.
म्हणजे काय त्रस्त झाले का तुम्ही व्यापारी लोक त्यांच्याकडून? हा? तुम्हाला भाऊ, तुम्हाला तुतारी का कमळ?
तुतारी.
तुतारी कशामुळे बरं?
विकास नाही ना.
विकास नाही गावात आहे ना? म्हणजे दानवे साहेबांनी काही विकास केले नाही, ते केंद्रीय मंत्री होते.
नाही नाही, काहीच केलं नाही विकास.
नाही झालं नाही?
नाही नाही.
मग आता तुम्हाला असं वाटतं तुतारी. कोणतं गाव तुमचं?
वालचा वडाळा.
वालचा वडाळा. तुमच्या गावामध्ये एकूण किती मतदान झालं तुतारीला?
एकवीसशे चौऱ्याहत्तर.
एकवीसशे चौऱ्याहत्तर.
हा.
तुतारी किती झालं त्यापैकी?
त्यापैकी आमच्या इथे झालं असं फिफ्टी फिफ्टी झालं. पाचशे पाचशे शिल्लक राहील.
काय वाटतं तुम्हाला एकूण अंदाज? तुमचा संपर्क
मला कमळ चांगलं वाटतं बघ कमळ. विकास काम केले त्यांनी.
तुतारी कमळ. काय वाटतं?
कमळ कमळ.
कमळ. दादा तुम्हाला तुतारी कमळ?
तुतारी.
तुतारी कशामुळे बरं?
मतदान जास्त झालं त्याला.
जास्त आलं का?
दादा, काही तासाचा रिझल्ट येणार आहे, पण जनतेच्या कोलातून तुम्हाला काय तुतारी कमळ?
तुम्हाला सांगतो, शेतीमालाचे भाव यामुळे सर्वात मोठा जो या मतदारसंघामध्ये जर रोष जर असेल तर तो भाजपच्या उमेदवारावरती होता.
का बरं?
आणि शेतीमालाच्या भावामुळे मला का माझ्या सोयाबीनचे भाव नव्हते, त्यानंतर कापसाला भाव नाही, गोड तेलाचे भाव वाढले लाडके बहीण दिल्यानंतरच एकदमच, गॅसचे भाव, पेट्रोल भाव, डिझेल भाव, या सर्व गोष्टीमुळं मतदार वर्ग, शेतकरी, सर्वसामान्य हे सर्व नाराज होते आणि या नाराजीचा जो प्रभाव आहे हा या मतदारसंघामध्ये बिलकुल दिसून आला आणि त्यामुळं चंद्रकांत पुंडलिकराव दानवे हे प्रचंड मताने विजयी होणार आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारची शंका नाही.
बरं बरं अजून ते जरांगे पाटीलचा काही आदेश विदेश?
बिलकुल बिलकुल जरांगे पाटलाचाही इफेक्ट या मतदारसंघामध्ये राहिला. कारण काय झालं, मराठा समाजाला जे आरक्षण नाही भेटलं, जरांगे पाटलाचं म्हणणं होतं की बुवा ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं, पण जे या हे सरकार जे होतं या सरकारनं ओबीसीतून आरक्षण दिलं नाही, जरांगे पाटलाला त्यांनी झुलवत ठेवलं. त्याचा बिलकुल मराठा समाजाने या मतदारसंघातून दाखवून दिलेला आहे की बुवा मराठा समाजाने बिलकुल या सत्तेच्या विरोधात आणि सरकारच्या विरोधात मतदान केलेलं आहे. त्याचा प्रतिसाद बिलकुल उद्या दिसणार आहे.
सरकार कोण दिलं, महायुती का महाविकास आघाडी?
सरकार महाविकास आघाडीचं बनणार, त्यात कोणत्याही प्रकारची शंका नाही.
दादा, तुम्हाला काय वाटतं?
मुंबईत वाशीमध्ये जो छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मराठा समाजाचा जो अपमान या प्रस्थापित सरकारने केला आहे त्याचा रोष नक्कीच आमचा जाफराबाद भोकरदन मतदारसंघात आहे. आणि घरात शेतकऱ्याच्या सोयाबीन पडून असताना आणि जे तुम्ही ढेप आयात केली सोयाबीनची आणि सोयाबीनला भाव नाही, तेलाचा एकशे चाळीस रुपये भाव झाला, या सरकारच्या विरोधात जनतेने कौल दिलेला आहे आणि या मतदारसंघात आमदार चंद्रकांत पुंडलिकराव दानवे हेच विजयी होतील अशी आम्हाला कुठेही दुमत नाहीये आणि नक्कीच त्यांचा विजय होईल.
अटुल ते मध्ये आलो, यांचा संपर्क जनतेत जास्त असतो चहावाल्याचा, तर चहावाल्याचा मला हे सांगा, एक जनतेचा कोल काढतो, तुतारी का कमळ?
तुतारी.
तुतारी कशामुळे बरं? दानवे साहेबांकडून अपेक्षा पूर्ण झाल्या का?
एवढं
हे बा, इथं काय झालं, जालना जिल्ह्यामध्ये विकासच नाहीये.
नाही?
खासदार साहेबापासून काहीच नाही इथं.
तिथे केंद्रीय मंत्री होते राव,
त्याने काही काम नाही केलं, काहीच काम नाही केलं त्यानं.
नाही झालं.
खासदार साहेबांनी काहीच नाही केलं, त्याच्या चेल्याच्या बड्याचे फायदे केले फक्त त्याने. सामान्य शेतकऱ्याचा काहीच फायदा नाही केला, मालाला भाव नाही. इथं मार्केट आहे मावऱ्यामध्ये, जाफराबाद तालुक्यात असं मार्केट नाही, त्याने मिरच्याचं मार्केट जाफराबाद नेऊन घातलं.
का बरं?
आता ते त्याच्यामध्ये राजकारणी गोष्ट जिडून दिलं, पैसे भेटले तिकडे जायचं, ते धावला कुठे की मी ते तुरेल मारलंय आणि तुतारीला मारलंय.
तुतारीला
आम्हाला तर कमळ वाटतंय बा.
त्याची चर्चा काय होती?
चर्चा तर तुतारीची होती.
हा, तुतारी का बरं?
असं आता लोकांच्या म्हणण्यावरून वाटतंय, लोकांच्या म्हणण्यावरून वाटतंय बुवा असं.
हा? असं आहे का? अंदाज काय वाटतो तुम्हाला, तुतारी का कमळ तुमच्या जालना जिल्ह्यात?
आमचं कमळच वाटतं बा यावेळेस.
कमळ.
हा.
तुम्हाला दादा?
कमळ.
तुम्हाला दादा?
आमचं बी कमळ.
कमळ.
तुतारी महागाईमुळं.
कमळ कमळ. मोर्या मोबाईल साहेब जे सेट आहे त्यांना विचार, त्यांच्या मनात दडलं काय साहेब, आता कोण आहे ना, जसं मतदान झालं तुतारी वर्सेस कमळ आहे, तर तुम्हाला काय वाटतं? मतदान होऊन गेलं, पण एक तुमचं नॉलेज काय वाटतं किंवा अंदाज काय वाटतो?
आम्हाला तर बीजेपी.
बीजेपी कशामुळे बरं?
काम.
कमळ कमळ.
कमळ कशामुळे बरं?
वाजली चुकून बी तुतारी तर होईल सगळे भिकारी.
त्याच्या हॉटेलवाल्याचा संपर्क जास्त असतो, त्यांच्याकडे येणारे जे गिऱ्हाईक जास्त असतात, तर त्यांना जास्त कळतं. तुम्हाला काय वाटतं पब्लिकचे वातावरण, कमळ का तुतारी?
आता दोन्ही पण नाही, आताच म्हणायला गेलं तर भाजपचं बरं आहे.
असं आहे का?
तुतारी तुतारी.
कशामुळे बरं?
कसं वातावरण जरा बरं दिसतंय.
आता रावसाहेब दानवे साहेब मंत्री, केंद्रीय मंत्री होते, त्यांचा काही विकास झाला नाही का तुमच्या इकडे मावऱ्याकडे?
न- आमच्या चेसखेडला रोडच नाही बा अजून.
नाही?
नाही.
तुम्ही दानवे साहेबाला सांगितलं का, पाठपुरावा केला का?
हा मग.
तरी झालं नाही?
ते- नाही, ते म्हणे या पाच घराला कुठे मतदान करा, ब- रोड लागतो म्हणे.
काय म्हणे?
पाच घराकरता कुठे रोड चालतो म्हणे इकडे.
दानवे साहेब असे म्हणून तुम्हाला?
हो.
मग आता तुमच्या गावानं काय केलं मग?
हा, आमच्या गावाला आता कसं केलं बा, मग बरंच म्हणजे आज लेबर तुतारी चालवली.
गावानं काय केलं मग नियोजन? हा. मग ते किती गाव आहे तुमचं, लोकसंख्या किती आहे गावची?
चौदाशे.
चौदाशे पैकी तुतारी किती भेटले?
अं, आठशे.
का कमळ?
तुतारी.
तुतारी कशामुळे बरं?
जरा माणूस बी चांगला आहे.
तुतारी तुतारी करू लागले लोक सगळे.
सगळं तुतारी चालेल चौकडं.
अरे असं नाही ना, दानवे साहेब नेमकेच पडले लोकसभेला, आता विधानसभा आहे.
नाही, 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 कटाळे झाले साहेबाला सगळे.
कटाळे म्हणजे असं कोण बरं, काय कारण कटाळ्याचं?
हो. कामाला गेले ना आमच्याकडं.
नाही.
कमळ.
कमळ कशामुळे बरं?
कमळ पुरं गावाचा विकास केला.
सांगता नाही येत.
नाही.
काट्याची टक्कर आहे.
हाव, काटे.
कमळ कमळ.
कमळ कशामुळे बरं?
कमळ कमळ.
कमळ. वडापाववाले विचार, यांचा संपर्क जास्त राहतो जनतेशी. तुम्हाला काय, तुतारी कमळ?
कमळ.
कमळ.
शिवसेना.
दादा?
कमळ.
कमळ. कुठलाच बाजार आहे तुमच्या गावात, तर लोकांच्या प्रतिक्रिया आल्या तर तुम्हाला का तुमची प्रतिक्रिया, तुतारी का कमळ?
कमळ.
सरकार कोणतं येणार?
अरे, भारतीय जनता पार्टीचा चुरडा होतोय.
कशामुळे?
एक मिनिट, शेतीला भाव नाही ना.
हा.
महाराष्ट्रातला शेतकरी दुःखी आहे.
अच्छा.
आमच्या ताईला पैसे दिले, पण आमच्याकडून घेतले.
हा. कसे, कशाच्या रूपानं?
एक मिनिट सांगू.
हा.
सोयाबीन जादा भावाने विकली असती तर आमच्या घरी आम्ही साडी घेतली असती.
हा. असं आहे का?
हा.
हा.
दुसरा माझा विषय, दिवाळी येताच पन्नास रुपयांचं तेल का वाढवलं?
हा. हा. अच्छा अच्छा, म्हणजे तुमचा म्हणाचा अर्थ आहे लाडकी पण इकडे वाढवलं, इकडे पैसे दिले, इकडे घेतले.
अरे, सण दिवाळीचा आणि ताई बुंदी काढते, भजे काढते आणि तेल वाढवलं.
हा. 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 अच्छा, असं आहे का?
या महाराष्ट्रातल्या सर्व धर्मी शेतकऱ्याला मालाला भाव पाहिजे.
हा. अच्छा अच्छा अच्छा.
सर्व धर्मी शेतकरी आहे.
असं आहे का? भावने
भावच नाही रे.
तर बाबा, तुम्हाला काय वाटतं?
तुतारी येणार नाही येणार.
कसं काय बरं, तुतारीच का?
हा, बिलकुल येणार.
हा?
बिलकुल येणार.
हा?
तुतारी येणार.
कमळ.
कशामुळे बरं?
रस्ते झाले, अजून चौक झाले.